Priyani's Vlogsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणारा शेवईचा उपमा म्हणा किंवा फोडणीच्या शेवया म्हणा कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. सकाळी घाई गडबडीच्या वेळी हा उपमा तुम्ही मुलांच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी कमी वेळामध्ये तयार होतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काय साहित्य लागते ते बघूया. 2 कप मी इथे गव्हाच्या शेवया घेतल्या आहे. एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहे, अर्धी वाटी बीन्स घेतले आहे बारीक कट करून, अर्धी वाटी मी गाजर घेतला आहे बारीक कट करून घेतला आहे, अर्धी वाटी शिमला मिरची घेतली आहे ती पण बारीक कट करून घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमच हळद घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे आणि 2 चम्मच मी यामध्ये तेल घेतलं आहे. शेवयासाठी जास्ती तेल लागत नाही म्हणून मी इथे 2 चम्मचच तेल घेतलं आहे. 1 चमचा मी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल होईपर्यंत इथे कांदा परतायचा नाही आहे. हे बघा, कांदा असा छान सॉफ्ट झालेला आहे. आता 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतल्या आहे, त्या घालून घेतल्या आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये भाज्या घालून घेणार आहे. तर इथे मी गाजर, बीन्स, शिमला मिरची घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता आणि भाज्यांचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा अर्धा कप सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे. तुम्ही पाहिजे असल्यास टोमॅटोसुद्धा यामध्ये घालू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. 1 मिनिट जास्ती नाही परतायच्या आहे, कारण उपम्यामध्ये आणखी त्या भाज्या शिजणार आहेत. थोड्याशा भाज्या परतून झाल्या की यामध्ये अर्धा चमच हळद घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. इथे मी तिखट नाही घातलं आहे, कारण की मी इथे फक्त हिरव्या मिरच्यांचाच वापर केला आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही तिखट टाकू शकता.
थोडंसं परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये शेवया टाकायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने इथे मी गव्हाच्या शेवया वापरलेल्या आहे. शेवया टाकल्यानंतर व्यवस्थित या छान परतून घ्यायचे आहे. तर 2 ते 3 मिनिट या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तुम्हाला इथे ह्या शेवया परतून घ्यायच्या नसेल तर सुरुवातीला कोरड्याच या शेवया तुम्ही भाजून घेऊ शकता. आता या मसाल्यामध्ये 1-2 मिनिट छान भाजून घ्यायचे आहे, छान परतून घ्यायचे आहे. बघा, 2 मिनिट झाले आहे, शेवया छान परतून झाल्या आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 कप शेवया घेतल्या होत्या, तर इथे मी 2 ते 2.5 कप गरम पाणी टाकलं आहे. पाणी इथे गरमच टाकायचं आहे, म्हणजे शेवया उपमा हा मोकळा आणि सुटसुटीत होतो. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस लो करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून 5 मिनिट या शेवया छान शिजवून घ्यायच्या आहे. बघा, इथे 5 मिनिट झालेली आहेत. शेवया आपण चेक करून घेऊ. यातलं पाणी आटलेलं आहे, शेवयासुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता आपण शेवया चेक करून घेऊया. शेवयाचा रंगसुद्धा मस्त आला आहे. आता जरी या शेवया आसट वाटत असल्या तरी थोड्याशा ह्या शेवया थंड झाल्या की मोकळ्या पडतात. गॅस मी बंद केलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे झटपट आपला शेवईचा उपमा तयार झाला आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा तळून टाकू शकता. सर्व शेवईचा उपमा बनवून तयार झाला की वरतून हे तळलेले शेंगदाणे टाकायचे. असे हे शेवटी शेंगदाणे टाकले की खाताना छान क्रंची लागतात. आता शेवईचा उपमा आपण सर्व करून घेऊया. अगदी कमी तेलाचा वापर करून भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा शेवईचा उपमा आज आपण तयार केलेला आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली ही शेवईच्या उपम्याची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.